नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांच्या मनात काही ना काही इच्छा असतात. कोणाला यशाची इच्छा, कोणाला नोकरीची, कोणाला अभ्यासात चांगलं होण्याची, तर कोणाला घरच्या सुखशांतीची. पण अनेक वेळा कितीही प्रयत्न केले तरी इच्छा पूर्ण होत नाही. का बरं असं होतं आणि त्यावर उपाय काय, हे आज आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण हे मान्य केलं पाहिजे की प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी फक्त मेहनत पुरेशी नसते. काही गोष्टी आपल्या मनावर आणि श्रद्धेवर अवलंबून असतात. आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत यामागे काही कारणं असतात. पहिलं म्हणजे आपलं मन स्थिर राहत नाही. आपण सुरुवात तर जोरात करतो, पण मध्येच उत्साह कमी होतो आणि आपण सोडून देतो. दुसरं कारण म्हणजे श्रद्धा आणि संयम कमी पडतो. आपण लगेच निकाल हवा असं मानतो, पण वेळ लागतो हे विसरतो. तिसरं कारण म्हणजे मेहनत तर करतो पण योग्य दिशेने नाही. आणि चौथं कारण म्हणजे प्रार्थना आणि सकारात्मक विचारांचा अभाव. आता यावर उपाय काय? सगळ्यात पहिला उपाय म्हणजे मन एकाग्र ठेवा. दररोज स्वतःला सांगा, मी हे करू शकतो, माझं ध्येय पूर्ण होणारच आहे. हा आत्मविश्वास मनात रुजला पाहिजे. दुसरा उपाय म्हणजे तुमच्या मोठ्या ध्येयाला छोट्या छोट्या टप्प्यांमध्ये विभागा. मोठं स्वप्न एकाच दिवसात पूर्ण होत नाही, त्यासाठी पायऱ्या चढाव्या लागतात. तिसरा उपाय म्हणजे नकारात्मक लोकांपासून दूर राहा, कारण ते तुमचं मन ढासळवतात आणि तुमच्या श्रद्धेला धक्का पोचवतात. पण फक्त प्रयत्न आणि मेहनत पुरेसे नसतात, त्यात श्रद्धा, विश्वास आणि प्रार्थना असली पाहिजे. दररोज सकाळी पाच मिनिटं डोळे मिटून शांत बसा. स्वामींना, बाप्पांना किंवा तुमच्या श्रद्धास्थानाला नमस्कार करा. मनापासून प्रार्थना करा आणि आपली इच्छा डोळ्यासमोर उभी ठेवा. असं केल्याने तुमचं सबकॉन्शियस माइंड सक्रिय होतं आणि इच्छा पूर्ण होण्याची गती वाढते. एक छोटासा प्रयोग करून बघा. रोज सकाळी आपल्या इच्छेचं नाव अकरा वेळा लिहा. ही साधी पण शक्तिशाली पद्धत आहे जी तुमच्या मनाला प्रोग्राम करते. याचं उदाहरण घेऊ. एक मुलगी होती जिला डॉक्टर व्हायचं होतं. पहिल्या दोन प्रयत्नात ती अपयशी ठरली. बऱ्याच जणांनी तिला म्हटलं, हे तुझ्याकडून होणार नाही, दुसरं काही बघ. पण तिनं हार मानली नाही. ती रोज स्वतःला सकारात्मक विचार द्यायची, प्रार्थना करायची आणि पुन्हा पुन्हा मेहनत घ्यायची. तिसऱ्या प्रयत्नात ती उत्तीर्ण झाली आणि आज एक यशस्वी डॉक्टर आहे. ही कथा आपल्याला सांगते की श्रद्धा, मेहनत आणि संयम असेल तर कोणतीही इच्छा अशक्य नाही.
म्हणून मित्रांनो, जर तुमची इच्छा अजून पूर्ण झाली नसेल तर निराश होऊ नका. सकारात्मक राहा. छोट्या छोट्या पावलांनी प्रयत्न करा. श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि प्रार्थना करत राहा. नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल. जर हे ऐकून तुमचं मन बळकट झालं असेल तर या व्हिडिओला लाईक करा. अजून अशा प्रेरणादायी गोष्टींसाठी सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये लिहा, माझी इच्छा नक्की पूर्ण होईल.